आज आपण पावसाळा स्पेशल काही टिप्स आणि खास ट्रिक्स पाहणार आहोत, ज्या या पावसाळ्यामध्ये तुमच्यासाठी नक्कीच खूप उपयुक्त ठरतील. तुम्हीसुद्धा या टिप्स फॉलो करायला विसरू नका. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा नवनवीन टिप्स तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजची सर्वात पहिली टिप्स म्हणजे घरामध्ये फाटलेले उशीचे कवर असतात, जे थोडेफार फाटलेले असतात ते आपण फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा आपण खूप छान असा यूज पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला त्याला हँगल अशा पद्धतीने अडकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हा स्टोरेजसाठी यूज करू शकतो. यामध्ये आपण भरपूर सारे कपडे स्टोअर करून ठेवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता, त्यासाठी आपल्याला असा फोल्डिंगवाला उशीचा कवर हवा आहे. पुढची टिप्स म्हणजे पावसाळ्यामध्ये कपडे सुकत नाही आणि जे बेडशीट वगैरे असते त्याचा असा कुवट असा वास येतो, तर तो रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला थोडंसं यावरती पावडर स्प्रेड करायचा आहे. फेस पावडरसुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि ते रुमालाच्या सहाय्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे जो काही वास असेल तो रिमूव्ह होईल. बऱ्याचदा आपण झाडू मारताना झाडूला तेलकट चिवट असे डाग लागू शकतात, तर त्याचा तेलकट चिवटपणा घालवण्यासाठी आपल्याला थोडासा पावडर त्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. यामुळे झाडू आहे त्याचा जे काही तेलकटपणा आहे तो रिमूव्ह होईल. त्यानंतर जे काही खाली पावडर पडलं असेल ते सुद्धा आपल्याला झाडूवरती अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. यामुळे जो काही सर्व तेलकटपणा असेल तो रिमूव्ह होईल. पावसाळ्यामध्ये तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि शिवाय झाडूला खूप छान असा फ्रेग्रन्ससुद्धा येईल. एकदा ही ट्रिक तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही बघू शकता पावडरसुद्धा खूप घाण झालेला आहे. जो काही झाडूचा घाण कचरा वगैरे आहे तो यामध्ये निघालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कॉटन घ्यायचा आहे. कॉटनवरती सुद्धा आपल्याला थोडंसं फेस पावडर टाकायचं आहे. तर इथे आपण थोडंसं फेस पावडर टाकून घेणार आहोत आणि हा फेस पावडर आणि या कॉटनच्या सहाय्याने आपण घरातील स्विचिंग बोर्ड स्वच्छ करणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला स्विचिंग बोर्ड आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. यामुळे स्विचिंग बोर्ड खूप छान आणि पटापट निघतो. स्विचिंग बोर्ड स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर पुढची टिप्स पाहणार आहोत. घरामध्ये जर खराब सॉक्स असेल त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हा कपडे धुवायचा ब्रश घालायचा आहे आणि त्यानंतर आपण या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कपडे स्वच्छ करू शकतो, जेणेकरून कपडेवरती स्क्रॅचेस पडणार नाही.
यामुळे कपडेसुद्धा फार घासले जात नाही. पुढची ट्रिक म्हणजे चाकूची धार गेली असेल तर अशा पद्धतीने किसणीवरती आपल्याला जो चाकू आहे तो घासून घ्यायचा आहे. यामुळे चाकू धारदार होतो. नक्की ट्राय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमधली कोणती टिप्स तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share and subscribe. Thanks for watching.